विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होमगार्ड भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. होमगार्ड संदर्भात जाहिरात आलेली आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एज्युकेशन किती लागणार आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला तिथं 10वी पास तुम्ही असले पाहिजे, ठीक आहे. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यात अर्ज भरण्याचा कालावधी त्यांनी दिलेला आहे आणि आवश्यक ती माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे होमगार्ड भरती किंवा जे बी काही नवीन भरती होत असतात सर्वप्रथम माहिती आपल्या चॅनलवर मी तुम्हाला देत असतो. तर इथं बघू शकता सातारा वगैरे, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ. तर मित्रांनो इथं बघू शकता की जशा डेट देण्यात आलेल्या आहेत तर अर्ज भरण्याचा इथं कालावधी देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं अर्ज भरू शकता. धुळे बघू शकता 25/7/2024 ते 14/8/2024. तर अमरावती, हिंगोली, बीड, धाराशिव आणि मित्रांनो वाशिम, भंडारा. तर होमगार्ड भरती इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो 9000 प्लस पदे येणार आहेत. तर सर्वात मोठी ही भरती असणार आहे, 9000 प्लस. तर मित्रांनो होमगार्डांना तुम्हाला तर माहितीच असेल की होमगार्डांना भत्ता वगैरे काही नसतो, फक्त त्यांना असतं मित्रांनो 700-800 रुपये रोज त्यांना. जेव्हा त्यांच्या ड्युट्या लागतात, सार्वजनिक उत्सव वगैरे काही कार्यक्रम असतात तेव्हा पोलिसांना मदतनीस म्हणून त्यांचे कार्य असते. तर मित्रांनो होमगार्ड भरतीसाठी तुम्हाला माहितीच असेल की बघू शकता की 1600 मीटर असते, ठीक आहे. 1600 मीटर असते 5 मिनिटामध्ये आउट ऑफ. आणि मित्रांनो गोळाफेक असते, गोळाफेक आणि मित्रांनो 30 गुण असं तुमची 30 गुणांची ही चाचणी असते, गोळाफेक वगैरे सर्व. त्यामधून ज्या उमेदवाराला शारीरिक चाचणीमध्ये जास्त गुण असतात त्यांची निवड केली जाते. आणि तुम्ही बघू शकता की होमगार्डमध्ये भरपूर मित्रांनो तुम्हाला जे जे तुमचे आता जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला तिथे ड्युटी लागू शकते मित्रांनो, जिथे तुम्ही फॉर्म भरलेला असेल तिथे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आता आजपासून तुमचे फॉर्म चालू होणार आहेत, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या मित्रांनो. याला फी वगैरे काही लागत नाही, ठीक आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. सर्व उमेदवारांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.